मला एवढा तर्क कळत नाही, मी आज नाही त्यात.
बर, तुम्हाला विश्वासात घेतलं का ते प्रवेश घेण्या अगोदर?
तुम्हाला विचारून
मला काहीच माहित नाही बाबा.
असं कसं बापू, स्थानिक आमदार आहे तुम्ही, तुम्हाला विश्वासात घ्यायला पाहिजे ना,
तर परवाशी म्हणलं होतं ना.
नाही, पालकमंत्री म्हणाले होते ना की तुम्ही ठरवणार आहात त्यांचा प्रवेश म्हणून.
पक्षश्रेष्ठी वगैरे.
माझं काय म्हणणं, त्यांना विचारा ना परस्पर काय घेता.
बापू, तुम्ही समोर होते की त्या दिवशी?
मला काय, आम्ही होतो पण मला काय माहिती आता काय कसं झालंय ते.
बापू बापू तुमच्या
पंचायत निर्णय कोणी घेतलाय?
बरं.
तुम्हाला सांगितलं कोणी?
पालकमंत्री आणि प्रदेशने प्रदेशने आणि पालकमंत्री आम्हाला आता माध्यमातून कळालं.
सांगितलंय कोणी तुम्हाला? नाही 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 त्या दिवशी दोन दिवसापूर्वी पालकमंत्र्यांनी तुम्हाला सांगितलं ना?
हो हो, म्हणाले की बाबा या पुढचे सगळे नाही नाही
मी तिथं सांगितलं नाही ना तुम्हाला? निर्णय त्यांनी घेतलाय, त्यांना विचारा. गरीब माणसाला का उगाच त्रास देता?
तुमची भूमिका काय असणार आहे?
तो आता बापू महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत, या सगळ्या धामधुमीमध्ये तुमची भूमिका काय या प्रवेशानंतर?
त्यांना विचारा ना. माझं माझं काम मी माझं माझं फिरायला लागलोय, काम करतोय माझ्या माझ्या पद्धतीने, माझं चालूच आहे.
कार्यकर्त्यांचं तुमच्या.
कार्यकर्ते अस्वस्थ झालेत मानेंच्या प्रवेशानंतर, बापूंचे कार्यकर्ते.
नाही नाही. अच्छा, मा माझे कार्यकर्ते नसते, ते भाजपचे असते.
काय बर बाप, तुमच्या कार्यकर्त्यांना काय संदेश द्याल?
बघू आल्यावर बोलू आपण.
कधी येणार तुम्ही?
कधी येणार आहात बापू?
बघतो की आलं की तुम्हाला सांगतो.
ओके, ठीक आहे, धन्यवाद बापू. मला हे.